आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व राहा आमच्यासोबत अपडेट. घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस बक्षीस वितरण सोहळा सप्रेम नमस्कार. गौरी गणपती सणानिमित्त आयोजित केलेल्या भगवतभक्त शारदादेवी काकी साळुंखे-पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा आयोजित केलाय. शुभ हस्ते माननीय सौ मधुमती साळुंखे-पाटील, माननीय सौ रूपमती साळुंखे-पाटील, माननीय सौ जयश्री भाकरे, शीतलताई झपके, माननीय सौ राजलक्ष्मी पाटील. कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय सौ जयमाला गायकवाड, माजी अध्यक्षा जिल्हा परिषद सोलापूर. प्रमुख पाहुणे माननीय सौ रत्नप्रभा माळी, माननीय सौ राजेश्वरी केदार, माननीय सौ सुवर्णाताई इंगोले, माननीय सौ शोभा देशमुख, माननीय सौ सुजाता केदार, माननीय सौ शोभाताई खटकाळे, माननीय सौ विद्या देशपांडे, माननीय सौ सरिता साळुंखे व माननीय सौ स्वाती कांबळे, माननीय सौ मैनाताई बनसोडे, माननीय श्रीमती सरस्वती रणदिवे, माननीय सौ शुभांगी पाटील, माननीय सौ राणी दिधे, माननीय सौ सुवर्णा खंडागळे, माननीय सौ मा साधवी लोखंडे, माननीय सौ तब्बसुम मुजावर, माननीय सौ शांताबाई चोथे, माननीय सौ छाया पाटील. प्रमुख उपस्थिती माननीय श्रीमती भामाबाई जाधव, माननीय सौ स्वाती मस्के, माननीय सौ अनिता कांबळे, माननीय सौ पूजा पाटील, माननीय सौ सविता बनकर, माननीय सौ सीमंतिनी स्वामी, माननीय सौ सुनीता खडतरे, माननीय सौ उर्मिला राऊत, माननीय सौ अजमुनिसा मुल्ला, माननीय सौ रंजना बनसोडे, माननीय सौ विशाल सावंत, माननीय सौ चैत्रजा बनकर, माननीय ॲडव्होकेट सौ शशिकला खाडे. तरी सदर बक्षीस वितरण सोहळ्यात आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनीत सुचिता मस्के, अनुराधा पाटील, शकुंतला खडतरे, डॉक्टर नेहा साळुंखे-पाटील, मंगल खाडे, रंजना हरिहर, श्रीमती सखुबाई वाघमारे, जयश्री पाटील, सुनीता तोरणे, आनंदी इंगोली, शुभांगी पाटील, श्रीमती जयश्री सावंत, वनिता माने. संयोजक कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे-पाटील चॅरिटेबल ट्रस्ट, सांगोला. उपस्थित सर्वांना भेटवस्तू व स्नेहभोजनाची व्यवस्था केली आहे. स्थळ हर्षदा लॉन्स, मिरज रोड, सांगोला, जिल्हा सोलापूर. वेळ शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता.